नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आजपासून उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून बारावीच्या परीक्षेमध्ये कोणताही गैरप्रकार होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनाकडून आणि शिक्षण मंडळाकडून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. बारावीच्या परीक्षेच्या पहिल्याच पेपरला चक्क परीक्षा केंद्राच्या बिल्डिंगवर चढून कॉपी देत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली आहे. बारावीच्या परीक्षेत विद्यार्थ्यांनी कॉपी करू नये यासाठी विविध पथकं तयार करण्यात आली. बारावीचा पहिलाच इंग्रजीचा पेपर असताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. परंतु मोठा पोलीस बंदोबस्त असतानाही बीडमधील तेलगाव येथील सरस्वती महाविद्यालयाच्या इमारतीवर चढून परीक्षार्थी विद्यार्थ्यांना कॉप्या पुरवत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय. विशेष म्हणजे बीडमध्ये कॉपीमुक्त परीक्षेसाठी जिल्हा प्रशासनाकडून विविध बैठका घेण्यात आल्या होत्या, तरी देखील बारावीच्या पहिल्याच इंग्रजीच्या पेपरला कॉपी पुरवत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं प्रशासनाच्या परीक्षा नियोजनाच्या गलथान कारभाराची चर्चा सुरू झाली आहे. बारावीच्या परीक्षेतील कॉपी प्रकारावर बोलताना शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी बारावी परीक्षेत कॉपी करणाऱ्या आणि कॉपी करण्यासाठी मदत करणाऱ्या दोघांवरही कडक कारवाई करणार असल्याचं सांगितलंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.